नागपूर जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, जिथे भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याच्या पाच शेळ्या मृत्युमुखी पडल्या आहेत. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्याला हे मोठं नुकसान सहन करावं लागलंय. ही घटना नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील कन्हान पोलीस ठाणे हद्दीत घडली आहे. रात्रीच्या वेळी भटक्या कुत्र्यांनी रमेश मस्के यांच्या शेळ्यांवर हल्ला केला. या हल्ल्यात रमेश मस्के यांच्या पाच शेळ्या जागीच ठार झाल्यात, तर एक शेळी गंभीर जखमी झाली आहे. जखमी शेळीवर पशुवैद्यकीय डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कांद्री नगरपंचायतमध्ये राहणारे रमेश मस्के यांनी रात्री आपल्या शेळ्यांना शेडमध्ये बांधले होते. सकाळी उठल्यावर त्यांना हा धक्कादायक प्रकार दिसला. रमेश मस्के यांनी या घटनेमुळे झालेल्या नुकसानीसाठी सरकारकडून आर्थिक मदतीची मागणी केली आहे. विशेष म्हणजे चौदा जुलै रोजी कांद्री नगरपंचायतमध्ये भटक्या कुत्र्यांच्या समस्येबद्दल नगरपंचायतीच्या सीईओंना निवेदन देण्यात आले होते. मात्र प्रशासनाने यावर कोणतीही कारवाई केली नाही, ज्यामुळे आज या शेतकऱ्याला आपल्या पाच शेळ्या गमवाव्या लागल्यात आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षांमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. नागपूर जिल्ह्यातील ही घटना प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर बोट ठेवते आहे. शेतकऱ्यांनी वेळोवेळी तक्रारी करूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने आज एका शेतकऱ्याला मोठं नुकसान सहन करावं लागलं आहे. या प्रकरणात सरकार शेतकऱ्याला काय मदत करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.